बापावर फार कविता लिहिल्या जात नाहीत, कारण तुझी कविता फालतू आहे असं चार चौघात सांगू शकणारे प्रामाणिक बाप अजून आहेत. आपल्या बाप माणसांची गोष्ट सेम असते. आपण सिनेमासारखे जगलो गावात आणि शहरात. Landline, PCO, pager, mobile असं झपाट्याने जग बदलताना बघत आलो. पण बाप नावाचं रसायन जसंच्या तसंच राहिलं. वर्तमानपत्रात सातव्या पानावर आठव्या ओळीत पोराचं नाव आलं तरी गावभर दाखवत फिरणारे, ते वर्तमानपत्र सात बारासारखं जपून ठेवणारे बाप. पण तोंडावर आपल्याला कौतुक वाटलं याचा थांगपत्ता लागू न देणारे बाप. आपल्या तरुणपणी प्रेयसीसारखे वागायचे बाप. प्रेम आहे हे शब्दाने कळूच द्यायचे नाहीत, आपणच ओळखायचं नजरेत. लहानपणी बापाची वाटणारी भीती हा तक्रारीचा नाही, अभिमानाचा विषय होता. कोण आपल्या बापाला जास्त घाबरतो यावर चर्चा व्हायची आणि आपण आपल्या बापाला जास्त घाबरतो हे सांगताना छाती अभिमानानं फुलून यायची. कणगीसारखे बाप, रांजणासारखे बाप, कधी माथ्यावर आलेल्या सूर्यासारखे, कधी अचानक शिराळ पडल्यासारखे. दुष्काळात सुद्धा नुसतं बघितलं की आधार वाटणारे बाप. बाप सोबत असल्यावर कधी काही कमी पडेल असं वाटायचंच नाही. मनी ऑर्डरवाले बाप, वर्तमानपत्रात गुंडाळून जिलेबी आणि भजी आणणारे बाप, आईला आवडत नाही म्हणून गुपचूप ऑमलेट करून खाऊ घालणारे, तव्याचा वास येऊ नये म्हणून त्यावर ज्वारीचं पीठ जाळणारे, तो धूर बापलेकाचं वंगाळ खाण्याचं पाप नष्ट करण्यासाठी केलेल्या यज्ञासारखा वाटायचा. शाबासकी मिळेपर्यंत बापाची पाठ दाबण्यातला पराक्रम किती थोर होता. बापाची पाठ चोळून देण्यासारखा आनंद नव्हता. बाप नेहमी युद्धावर जाणाऱ्या सैनिकासारखा वाटायचा कामावर जाताना. मंत्री संत्री खिचगणितही नव्हती. आपला बाप देश चालवतोय असं वाटायचं. कामावरून परत आलेल्या बापाला रस्त्यात गाठून हातातली बॅग घेऊन घरापर्यंत येण्यात किती थाट वाटायचा. लाडात येऊन बापाने हातावर ठेवलेले चार आणे आठ आणे कुठल्याही पुरस्कारापेक्षा कमी नव्हते. तुम्हाला जगाने डोक्यावर घेतलं तरी लहानपणी बापाच्या खांद्यावर बसून गर्दीत मदारी दाखवत असलेला खेळ पाहताना जो मोठेपणा वाटला तो कधीच वाटत नाही. हा आपल्या लहानपणीचा काळ. पण आपण मोठं झाल्यावर, पोटापाण्यासाठी हिंडायला लागल्यावर आपली भेट व्हावी म्हणून लहान मुलासारखी वाट पाहणारा बाप, त्याचं काय? लहानपणी आपण घाबरून असायचो, लपून बसायचो चूक झाली की. पण आता पारावर, देवळात, गॅलरीत, गार्डनमध्ये बसलेले वय झालेले तुमचे आमचे बाप दिसतात. वय झाल्यावर हे बाप लोक आईच होऊन जातात. जरब असलेले डोळे असे मायाळू कसे होतात? कित्येक पूर पाहिलेल्या खडकासारखे बाप अचानक पावसात भिजणाऱ्या ढेकळासारखे मऊ होतात. वाईट काही नाही, पण आपल्याला सवय नसते. फादर डेला किती लोकांनी प्रत्यक्ष आपल्या बापाला शुभेच्छा दिल्या असतील.
हे असं बापाला कसं सांगता येईल? प्रत्येक बाप काही न बोलताही मुलाला ओळखून असतो. फक्त आपल्यालाही त्यांच्या मनातलं ओळखता आलं पाहिजे. कधी जमेल माहीत नाही, पण जमलं पाहिजे. ते जमेल तेव्हा जमेल, पण बाप हा शब्द आपण जपला पाहिजे. ज्ञानेश्वरांचा शब्द आहे, बाप रखमा देवीवरू. बाप खूप छान शब्द आहे. वडील म्हणजे फक्त वयाने वडील असल्यासारखं वाटतं. बाप म्हणजे कंप्लीट बाप वाटतं. आपण व्यक्त व्हायला लाजायला नको बाप शब्दाच्या बाबतीत आणि प्रत्यक्ष बापाच्या बाबतीत. वडील ही सुद्धा ओळख असली तरी बापच, कारण बाप म्हणजे लय भारी.